घेतल्या जात आहे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून आलेलं आहे त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी कुणी ट्रेनिंग करत नाही मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्री साईड दिलं झालं म्हणून हो काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना के? के <गए> ते, ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारांजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बोचतील आणि पाठवून देतील मग त्यांना मराठा समाजाला लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच दिले आम्ही इच्छा मराठा समाजाबरोबर आहोत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चारांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते

सांगतो काय बोलायचं काय बोलाय साहेब कुठली सक्सेस केली जे तुम्ही कुठल्याही सरकार आमची एवढीच आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुषणार आणि माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात ठेवू नये हे पण हा या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना होणार असं त्यांना वाटत वाटत ना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील हे बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग निघतो तो काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं बघा मला ना बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा तुम्हाला सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू द्या माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा शेवटचा एक प्रश्न आहे तुमची भूमिका स्पष्ट करा तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं